रोज रोज तीच बटाट्याची भाजी खाऊन किंवा तीच चवीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण नवीन चवीची बटाट्याची भाजी करणार आहोत. खायला खूपच चटपटीत लागते आणि बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत, त्यांना सोलून घेतलेले आहेत आणि असे उभे त्याचे काप करून घेतलेले आहेत. एक बटाटा उभा चिरून परत त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. असे एका बटाट्याचे मी चार तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचे पीस आहेत, म्हणजे तो आपण काप करून घेतलेले आहेत ते घालायचे, पण ते एकदम सुके खडखडीत करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने बटाटा आहे ना तो आपला लवकर असा परतला जाईल. अधूनमधून ह्याला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. अधूनमधून जर तुम्ही मिक्स केलं नाहीत ना तर बटाटा कढईला चिटकेल आणि बटाटा आपला चांगला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. एकदम जास्त शिजवायचा नाही, थोडासा अर्धवट असा शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बटाटा पण तेलात टाकल्या टाकल्या मीठ घालायचं नाही. मीठ घातलं ना तर बटाट्याला पाणी सुटतो आणि मग बटाटा चांगला टेस्टला लागत नाही, मग चिरचिरीत लागतो. म्हणून अर्धवट परतून झाल्याच्या नंतरच मीठ घालायचं आहे. एक चार ते पाच लसणीच्या पाकळ्या आहेत त्या कापून घातलेल्या आहेत. दोन कांदे उभे चिरून घातलेले आहेत आणि एक पाच ते सहा मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा काही सेकंद मिक्स करून झाला ना की त्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे, पण टोमॅटोच्या बिया आहेत त्या मी काढून टाकलेल्या आहेत. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला अर्धा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे चिली सॉस घालायचा आहे. चिली सॉस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा आपण याच्यामध्ये सोया सॉस घातलेला आहे. नाही जास्त भांड्याचा पसारा किंवा नाही जास्त वेळही लागत आणि नवीन चवीची, म्हणजे रोजच्यापेक्षा वेगळी टेस्ट. नक्की तुम्ही एकदा करून बघा. आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आणि ह्याला आपल्याला एक दोन मिनटं व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. झटपट आपला चिली बटाटा तयार आहे. रोजचे भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. भाजी सगळ्यांना नक्की आवडेल आणि एकदा केली तर नेहमी कराल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.